I News.
Satana शहराच्या राजकारणात नेतृत्व घडवण्यात माजी नगराध्यक्ष स्वर्गीय किसनदादा वाघ यांच्यासह वाघ परिवाराचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचे प्रतिपादन आमदार दिलीप बोरसे यांनी केले. Satana नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिता सुनील मोरे, प्रभागातील उमेदवार सीमा पंकज सोनवणे व सुमित विजयराज वाघ यांच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभाप्रसंगी बोलताना आमदार बोरसे यांनी शहराचे नगराध्यक्षपद भूषवलेल्या स्वर्गीय किसनदादा वाघ यांच्यासह माजी नगराध्यक्ष विजयराज वाघ यांच्या कुटुंबातून जनतेच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या सुमित वाघ तसेच सामाजिक कार्यकर्ते पंकज सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी सीमा सोनवणे यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यापूर्वी राष्ट्रवादीत असलेले विजयराज वाघ भाजपामध्ये आल्यामुळे पक्षाला मोठी ताकद मिळाल्याचे आमदार बोरसे यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, महिला जिल्हाध्यक्षा पुष्पलता पाटील, प्रचार प्रमुख दीपक अर्जुनराव वहिरे, तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, शरद भामरे, शहराध्यक्ष नितीन सोनवणे, काकाजी पवार, अनिल पाकळे, महेंद्र पवार, प्रशांत कोठावदे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात भाजपचे शहराध्यक्ष नितीन सोनवणे यांची नगर परिषदेत बिनविरोध निवड झाल्यामुळे आमदार बोरसे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ योगिताताई सुनील मोरे व प्रभाग क्रमांक 1 मधील 1 ब मधील सुमित विजयराज वाघ व दुसरे उमेदवार सीमा पंकज सोनवणे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले वाघ घराणं, पाटील घराणं, सोनवणे कुटुंब यांचा एक आदर्श जोपासण्यासारखा आहे की एक चांगला विद्यार्थी, चांगला संघटन कार्यकर्ता घडवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून 40 वर्षापासून मी राजकारणात आलो. योगायोगाने विरातली एक नंबरची पार्टी भारतीय जनता पार्टी आणि त्या प्रवाहात देशापासून तर थेट खालच्या स्तरापर्यंत म्हणजे एक
प्रिय आणि लाडके आमदार आदरणीय दिलीपजी बोरसे साहेब यांनी या कोर कमिटीला सुनावलं होतं की ज्याला जनता जनार्दनाचे आशीर्वाद आहेत त्याला तुम्ही गुन्हेगार ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही
आहे. फक्त माझी एकच सगळ्यांना विनंती आहे की मला कुठलाही स्वार्थ नको, कुठलीही मला लाभ नको, अपेक्षा नको, फक्त मला या प्रभागाच्या विकासासाठी एक योगदान द्यावं. आमचे आजोबा स्वर्गीय किसनराव बापूराव वाघ यांनी या Satana शहराचं 4 वेळेस नगरसेवक पद आणि 1 वेळेस नगराध्यक्ष पद, आमचे वडील विजयराज किसनराव वाघ यांनी या satana नगर परिषदेचं 3 वेळा नगरसेवक पद, 2 वेळेस नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. आणि प्रभाग क्रमांक 1 जो होता भागशी रोडचा, माझ्या मातोश्री प्रमिला विजयराज वाघ यांचा अल्पमतांनी 45 मतांनी पराभव झाला. त्या दिवसापासून मी एक खूणगाठ बांधली की कुठल्याही पराभवाला कोणालाही जबाबदार ठेवायचं नाही. इथून पुढे जनतेसाठी जे काम करायचे आपल्याला, मी त्या दिवसापासून ठोस निर्णय घेतला. कुठलंही पद नसताना मी अनेक वेळोवेळी या प्रभागात रस्त्यांसाठी रुपयाचा निधी मी या प्रभागासाठी मंजूर करून घेतला आणि या प्रत्यक्षात तुम्ही बघत पण असाल.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.